हे हातात गेलो नको रे इब्राहिम. बघितलंच नाही मी माझा.
झाले का?
अ, फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चार बारा दोन हजार बावीसला एस टी स्टँड व बाळे येथील खंडोबा मंदिर येथे टोटल चौदा तोळे सोनं अ, गेलं होतं. त्या अनुषंगानं आपण तीन गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामध्ये सहाशे अडतीस ऑब्लिक बावीस होता, एक सातशे पाच आणि सातशे एक दोन हजार बावीस असं चौदा तोळे सोनं गेल्यानंतर आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, उदयसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाचे प्रमुख अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, धायगुडे साहेब व त्यांच्या डी बीच्या टीमनं पूर्ण टीमनं शिताफीने तपास करून हे सर्व सोनं रिकवर केलेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये पहिल्या गुन्ह्यामध्ये आपण दोन आरोपी अटक केलेले आहे, तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. मी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि सर्व त्यांच्या डी बीच्या टीमचे मनपूर्वक अभिनंदन करतो. Thank you.
आरोपींचे काय पूर्वीचे रेकॉर्ड आहेत?
एक गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर आधीचा. आरोपींना सहा बारा ना सहा बारा बावीसला अटक केलेली आहे त्यांना. बरोबर.
बावीस अठरा
नाही, दुसरा दुसरा एक गुन्हा त्यावेळी त्यानंतर डिटेक्शन झालं आणि ते तीन इंच एकदम घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये.
मुद्देमाल कुठून
यांच्याकडनंच मिळालं का ते?
हां, इंटॅक्ट इंटॅक्ट मुद्दे मला ज्या दिवशी झालं त्या दिवशीच आम्ही ते आरोपी ताब्यात घेतली होती काही दोन दिवसात.
आरोपीकडून मुद्देमाल हस्त केला आपण.
बाकीचे आरोपी आपण बाहेरून आणलेले आहेत त्याचे.
सराफाच्या दुकान आहे का ते?
हो स हो.
सांगा सांगा.
सराफाच्या दुकानाकडे जा विकायला जाताना आम्ही ते त्यांना ट्रॅप लावून पकडलं होतं.
आई आरोपी अटक केला. यापूर्वी एक महिला होती बघा, या टेकडीवर राहत होती बघा,
ते वेगळे ते
हां, ते वेगळे आहे.
पण ती बी तिथंच विकायला जात होती त्याच हाऊसमध्ये.
वेगळे. हा, तिकडं स- सराफ गल्लीकडेच जाते ना तिकडं, सराफ गल्लीकडेच जातात विकायला.
हा.